ना कोणत्या कारणामुळे सातत्याने चर्चेत येताना पाहायला मिळत आहे. आता सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मेन बिल्डिंग जे आहे त्या मेन बिल्डिंगच्या गेटच्या बाहेर मोठ्या संख्येने विद्यार्थी या ठिकाणी आक्रमक आंदोलन करतायत. त्यांची मागणी आहे की कॅरी ऑनच्या मागणीसाठी विद्यार्थी आक्रमक असं आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत मेन बिल्डिंगच्या मुख्य प्रवेशद्वार जे आहे त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करताना हे विद्यार्थी पाहायला मिळतात. नेमकी या विद्यार्थ्यांची मागणी काय आहे हे पासून विद्यार्थ्यांकडून जे आहे ते समजून घेणार आहोत. दादा, आपण मागच्या वेळी सुद्धा कॅरी ऑनसाठी आंदोलन केलं होतं, पुन्हा एकदा आंदोलन करताय, काय मागणी आहे?
आमचं एवढीच मागणी आहे, ह्यांनी पहिले आश्वासन दिलं होतं की आम्ही सर्क्युलर काढू, आम्हाला वेळ द्या, 4 दिवसाचा वेळ द्या. आज 1 महिना झाला, ते आणखीन सर्क्युलर काढत नाहीत. व्हॉइस ऑफ देवेंद्र ही स्पर्धा घेण्यासाठी यांना वेळ आहे, हे परिपत्रक काढण्यासाठी वेळ आहे, पण जेव्हा विद्यार्थ्याचा हिताचा निर्णय येतो त्यावेळेस असं विद्यापीठ मागे का सरकत आहे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण का हा गुलामगिरी करतो, हुकुमशाही चालली आहे, बीजेपीचे RSSचे कुलगुरू बसले आहेत का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
मागच्या वेळी सुद्धा तुम्हाला आंदोलन करावं लागलेलं होतं, त्यावेळेस त्यांनी काय आश्वासन दिलं होतं
ते म्हणले आम्हाला विथिन 4 डेज आम्हाला वेळ द्या, आम्ही तुम्हाला सर्क्युलर देऊ, हिताचा निर्णय देऊ विद्यार्थ्याचा. अद्याप निर्णय आला नाही, 1 तास झालं तरी अजून निर्णय झालाच नाहीये त्यांचा.
तुम्हाला? जर पाहिलं तर 4 ऑगस्ट रोजी सिनेटची बैठक सुद्धा होती आणि त्या बैठकीमध्ये असं सांगण्यात येत होतं की कॅरी ऑनचा निर्णय होऊ शकतो.
सिनेटच्या बैठकीमध्ये हा निर्णय पास झालेला आहे, मॅनेजमेंटमध्ये त्यांचं काहीतरी सुरू आहे, हा मॅनेजमेंटचा पण निर्णय झाल्यानंतर ते देतो म्हणले, पण आज बरेचसे दिवस झाले, तुम्हाला मीटिंग घ्यायला किती वेळ लागणार आहे? एक दिवस पुरेसा आहे त्या मीटिंगसाठी, पण हे वारंवार विद्यार्थ्यांना वेठीस धरायचं काम विद्यापीठाचे कुलगुरू करतायत.
आता आपण आंदोलन करताय, काही विद्यापीठ प्रशासनाशी काही बोलणं झालेलं आहे का?
आता संचालक सर येऊन गेलेले आहेत, देसाई सर, त्यांनी आश्वासन दिलं आम्ही एका तासामध्ये सर्क्युलर घेऊन येऊ. आता 1 तास होऊन गेला तरी अजून सर्क्युलर आलेला नाहीये. आम्ही एक आणखीन अर्धा तास देऊ, त्यानंतर आक्रमक भूमिका घेऊ आम्ही.
दादा, असे किती विद्यार्थी आहेत ज्यांची कॅरी ऑनची मागणी आहे?
जवळजवळ 35 ते 40 हजार विद्यार्थी आहेत. ते आता जवळजवळ 1.5 ते 2 महिने होत आले, म्हणजे अप्रॉक्स 3-3.5 महिने झालेच. आता इथं रोज विद्यार्थी येतात, उन्हात बसतात, पावसात बसतात. ते फक्त AC कॅबिनमध्ये बसून हेच म्हणतात की आम्ही विद्यार्थ्यांच्या साईडनंच आहोत, आम्ही पॉझिटिव्ह आहोत. पण ते कधी देणार आहेत रिटर्नमध्ये? इथं पोरं बेशुद्ध पडतात, उन्हात बसतात, पावसात बसतात, त्यांना काय म्हणजे काय आहे का नाही इथं? ते असले इव्हेंटमध्ये टाइम घालवतात की व्हॉइस विस देवेंद्र वगैरे हे सगळे. पण विद्यापीठ कशासाठी आहे? शिक्षणासाठी आहे ना. मग इथं तुम्ही पॉलिटिक्स खेळताय का? इथं पॉलिटिक्ससाठी आहे काय? विद्यार्थ्याचे जे समस्या आहेत ते तुम्ही पहिलं सोडवा ना, ते सॉल्युशन द्या त्याबद्दल.
बरं, कॅरी ऑनची मागणी मान्य झाल्याच्या नंतर ज्या विद्यार्थी आता बॅकलॉग पडलेले आहेत, ज्यांचे विषय गेलेले आहेत, असे विद्यार्थी पुढच्या वर्षासाठी पात्र ठरणार आहेत?
हो, म्हणजे आम्ही काय मागणी केली आहे कॅरी ऑन, म्हणजे जे विद्यार्थी क्रिटिकल गेलेत त्यांना फक्त एक संधी द्या पेपर द्यायची, फक्त एवढीच मागणी आमची. आम्ही असं नाही बोलत की ह्यांना डायरेक्ट पुढच्या वर्षी टाका किंवा काय. आम्ही फक्त एक संधी मागतो की अजून एकदा पेपर द्यायची संधी द्या आम्हाला, बस.
ताई, एक संधी द्या असं विद्यार्थ्यांना म्हटलं चाललंय, कधी संधी दिली जावी असं?
आता आमचं इन्सेमचं टाइमटेबल वगैरे सगळं आलं, रेग्युलर स्टुडंटचं ते सगळे एक्झामचे प्रिपरेशन झाले. आम्ही अभ्यास करू का नको हे सुद्धा आम्हाला प्रश्न पडतो, कारण की आमचं अजून प्रोव्हिजनल ॲडमिशन नाही, कोणत्याच गोष्टी चालू झाल्या नाही. तर आम्ही एक म्हणतोय की डेडलाईन दिले 19ला, त्यांच्यासोबत आम्हाला बसता यावं किंवा त्याच्यानंतर आम्हाला पण बसता यावं. तर या गोष्टीसाठी आम्ही म्हणतोय की आम्हाला एक फेवर, एक चान्स द्या कॅरी ऑनसाठी.
सातत्याने आंदोलन करावं लागतंय, काही सकारात्मक निर्णय होईल असं वाटतं?
ते दर टायमाला म्हणतायत की आम्ही 4 दिवसात, 5 दिवसात, 8 दिवसात करतोय करून, आमचं काम चालू आहे, आमची मीटिंग चालू आहे करून, तर या सगळ्या गोष्टी होत आहेत. पण ते म्हणतात की आम्ही पॉझिटिव्ह आहे. तर आता पॉझिटिव्हची वेळ गेली. आता जर टाइमटेबल निघतायत, सर्क्युलर निघतायत, ॲडमिशन होत आहेत, हे सगळ्या गोष्टी चालू आहेत, तर हे लोक हे कामं पण करू शकतात, कॅरीऑनचं कामं करू शकतात.
जर हे कॅरी ऑनचं काम झालं तर तुम्हाला याच वर्षी पुन्हा प्रवेश मिळू शकतो?
जर कॅरीऑनचं काम झालं तर आम्हाला यावर्षी ॲडमिशन भेटेल, पण ते एक प्रोव्हिजनल ॲडमिशन म्हणून असेल आणि त्याच्यानंतर मग आम्ही ते एक्झाम देता येईल. पण आम्हाला एक्झामचं काय आहे ते एक्झामचा लॉस नको व्हायला म्हणून आम्ही म्हणतो की कॅरी वायडी नको, कॅरी ऑन द्या.
दादा, पाहतोय की वायडी नको कॅरी ऑन असं हे म्हणताय. जर आत्ता जर कॅरी ऑनचा निर्णय झाला तर जे विद्यार्थी आता नापास झालेले आहेत आणि ज्यांना पुढच्या वर्षामध्ये प्रवेश मिळालेला नाही, असे विद्यार्थी हा पेपर दिल्याच्या नंतर त्यांना पुन्हा एकदा संधी मिळाल्याच्या नंतर याच वर्षी ते पात्र ठरू शकतात?
हो, म्हणजे आत्ता ज्यांचा फर्स्ट इयरचा बॅकलॉग आहे तो जर त्यांनी आत्ता ऑक्टोबर नोव्हेंबरच्या एक्झामला जर ते क्लिअर केले तर त्यांना पुढच्या वर्षी म्हणजे थर्ड इयरचे पहिला सत्र आणि दुसरा सत्र एकत्र पेपर देण्याची संधी भेटणार आहे. तर असं आता प्रभाकर देसाई सरांनी सांगितलेलं आहे आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांचा नक्कीच फायदा होईल. त्यांचं एक वर्ष वाया जे जाणार होतं ते जाणार नाही. त्यांना हा पेपर क्लिअर केला की थर्ड इयरचे पेपर पहिलं सत्र दुसरं सत्र एकत्रितपणे देता येते.
दादा, काय वाटतं तुला?
सांगायचं झालं तर 8 जुलैपासून ही जी प्रोसेस चालू आहे कॅरी ऑनची, दिवसेंदिवस आपण बघतोय. जेव्हा आम्ही 8 जुलैला इथं आलो होतो, 8 जुलैला जेव्हा आम्ही इथं आलो ते बोलले 12 जुलैपर्यंत आम्हाला वेळ द्या. 12 जुलैपर्यंत आपण वेळ दिला, त्याच्यानंतर 14 जुलै, त्याच्यानंतर 16 जुलै, त्याच्यानंतर 26, त्याच्यानंतर 28, त्याच्यानंतर 4 ऑगस्टपर्यंत टाईम दिला. आज 14 ऑगस्ट आहे. त्याच्यानंतर 4 ऑगस्ट नंतर जर आम्ही यांना इतका टाईम दिला आहे तर मेन म्हणजे सांगायचं जर झालं तर आम्हाला आश्वासनावर आश्वासन आतापर्यंत दिले गेले. आणि मेन म्हणजे स्टार्टिंगला आम्हाला री एक्झामबद्दल बोलले, त्याच्यानंतर कॅरी ऑनबद्दल बोलले, पण दिवसेंदिवस जर आश्वासन देत आहे तर नाशिक नगरहून विद्यार्थी जेव्हा इथं येतात तर येता परत जाता, त्याच्यानंतर नाशिक, त्याच्यानंतर जर विद्यार्थी इथून येता जातात आणि याच्यानंतर जर माझं तरी म्हणणं आहे की JR येईपर्यंत विद्यार्थी इथून हटणार नाही.
तू कुठून आलाय?
मी जोपर्यंत ऑफिशियल GR येत नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही.
जोपर्यंत GR येणार नाही तोपर्यंत. खरं तर आपण पाहिलं की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची जी मेन बिल्डिंग आहे त्या मेन बिल्डिंगचे जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या बाहेर मोठ्या संख्येने शेकडो विद्यार्थी आक्रमक असं आंदोलन करतायत. त्यांची मागणी आहे की आम्हाला कॅरी ऑन मिळावा, आमचं वर्ष वाया जाऊ नये. या मागणीसाठी या ठिकाणी विद्यार्थी जे आहेत ते आंदोलन करताना पाहायला मिळतात. या विद्यार्थ्यांशी आणि प्रशासनाची चर्चा सुद्धा झालेली आहे. प्रशासनाच्या वतीने असं आश्वासन देण्यात आलेलं आहे की आम्ही आता GR घेऊन
ओए, तूने तो कहा था कि एक साल में 50,000 की बिजली बनेगी। अब मेरी तो।
आलेलं होतं की आम्ही कॅरी ऑनची मागणी तुमची पूर्ण करू, पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना परीक्षा देण्याची आम्ही संधी देऊ, परंतु प्रशासनाच्या वतीने अशी काही संधी देण्यात आली नाही आणि त्यामुळे पुन्हा एकदा हे विद्यार्थी जे आहेत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या जी मेन बिल्डिंग आहे त्याच्या बाहेर हे आंदोलन करताना पाहायला मिळतात. जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या संख्येने सिक्युरिटी सुद्धा या ठिकाणी जी आहेत ती तैनात करण्यात आलेली आहेत.
कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणी पोलीस दल सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहे. त्याचबरोबर विद्यापीठाचं जे सुरक्षा दल आहे ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. खरं तर जोपर्यंत या बाबतीचा जीआर येणार नाही, या बाबतीचं जे परिपत्रक आहे जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही अशी या ठिकाणी विद्यार्थी भूमिका घेताना पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.